गणपती बाप्पाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत बोरिवलीला. तर घाटकोपरवरून गाडी काढताच आपल्याला भाडं लागलं बोरिवलीचं आणि मला मिळालेले आहे दोनशे नव्याण्णव रुपये. तर सुरुवात तर आपली चांगली झालेली आहे. आपल्याला एक अजून एक बुकिंग ठाण्याची लागली होती, पण ऍक्सेप्ट झाली नाही. बोरिवलीवरून ट्रिप घेतलेली आहे अंधेरी ईस्ट अशोकनगरची. तर पिकअप लोकेशनला पोहोचलेला आहे. दोन मिनिटातच कस्टमर येणार आहे. बोरिवलीवरून ट्रिप घेऊन आलो अंधेरी जेपी नगर येथे. दोनशे सोळा रुपये मिळालेले आहेत. दुपारचे तीन वाजलेले आहेत. जेवण वगैरे करून आज थोडासा जास्तच आराम करून गाडीवरती पुन्हा आलेलो आहे. तर सकाळपासून ठीक आहे, चांगल्या प्रकारे आपला बिझनेस झालेला आहे. आणि आता मी आहे सोमय्या कॉलेजच्या इथे. तर आता आपण बुकिंग घेणार आहोत. ऑनलाईन झालेलो आहे. हा इकडे समोर आहे ते सोमय्या कॉलेज आहे. तर कॉलेजमधून आता दुपारची सुटायची वेळ झालेली आहे. तर पाहूया आपल्याला बुकिंग कोणती मिळते ती. साडेचार वाजलेले आहेत आणि घाटकोपरवरून सोमय्या कॉलेजमधून ट्रिप घेऊन आलो ऐरोली. दोनशे पंचेचाळीस मिळालेले आहेत. रबाले एम I D C ला पोहोचलो आहोत आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा गाड्या इथे आहेत. माझी एक सात गाडी आहे. तर हा रबाले च्या इथे वन मॅन स्पॉट आहे की इथून आपल्याला बुकिंग लागतात. तर पाहूया आपल्याला कोणती बुकिंग मिळते ती. बुकिंग तर लागणारच आहे, पण इथून कोणती बुकिंग लागते चेंबूर, घाटकोपर, पवई ते पाहूया आपण. रबाले एम I D C वरून ट्रिप घेऊन आलो. रॅपिडोचे दोनशे पंचावन्न रुपये मिळालेले आहेत.
मित्रांनो, आजचा बिझनेस आहे आठशे रुपये उबर, रॅपिडो दोनशे पंचावन्न, शंभर रुपये मीटरचे आणि तीनशे वीस रुपये ओला. तर टोटल बिझनेस रात्रीचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि गाडी बंद केलेली आहे. आजचा बिझनेस टोटल झालेला आहे चौदाशे पंच्याहत्तर. एक ट्रिप रॅपिडो, एक ओला आणि उबर आणि एक मीटर असं करून टोटल अर्निंग आपला चौदाशे पंच्याहत्तर झाला. तर दहा ते अकरा तास आपण गाडी चालवलेली आहे आणि सकाळी नऊच्या दरम्यान गाडी काढली होती आणि रात्री आता नऊ वाजता गाडी बंद केली आहे. तर बारा तास होतात, पण दुपारी आपला एक तास कमीत कमी आज आपण आराम केला होता. ठीक आहे, व्हिडिओमध्ये एवढाच. उद्या भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.